नमस्कार मैत्रिणींनो, मुरांबाच्या आजच्या भागामध्ये अभिने आता रमाला कोंडलेलं असतं आणि रमा खूप जोराजोरात आवाज देत असते. तितक्यातच अक्षय आता रमाला पाहायला आलेला असतो की रमा बाहेर नाही आहे, गेली कुठे? आता त्याला कळतं की रमाला कोणतरी कोंडलेलं आहे. रमा आता रमाचा दरवाजा उघडल्यावर अक्षय रमाला म्हणतो की अगं तू इकडे काय करत होतीस आणि बाहेरून कडी बंद कशी? मग रमा म्हणते की अहो अभिनी अभिनी मला सांगितलं की आतमध्ये मांजर आहे म्हणून मी आली होती, बाकी मला काही माहिती नाही. आता अक्षयला डाऊट येतो. अक्षय म्हणतो की अच्छा, म्हणजे हे सगळं अभिने केलं होतं. त्यानंतर अक्षय म्हणतो की जर मला कडीच लावायची असती तर मी बाहेरून कशाला लावली असती? रमा म्हणते म्हणजे? अक्षय म्हणतो आतमध्ये चल, मी तुला दाखवतो. आणि मग अक्षय रमाला रूमच्या आतमध्ये घेऊन जातो आणि कडी बंद करतो. त्यानंतर तो म्हणतो की मला पैन्स पूर्ण करायची आहे. रमा म्हणते की आपली पैन्स अशी नव्हती की रूममध्ये कलर लावायची, आपली पैन्स तर चार चौघांमध्ये तुम्ही मला रंग लावणार होते ना गालाला, ही पैन्स होती आपली. तरी अक्षय म्हणतो की नाही, माझी पैन्स जरा वेगळी आहे. त्यानंतर अक्षय तिला पुन्हा कलर लावतो आणि दोघांमध्ये खूप वेळ रोमांस चालू असतो. अक्षय म्हणतो की आज तुला सोडणारच नाही, आज होळी आहे, माझ्या प्रेमाच्या रंगाने मी तुला पूर्ण रंगवणार आहे. आणि मग रमा ही पूर्ण त्याच्या रंगांमध्ये गुंतून जाते. पुढे आता रेवाचा बॉयफ्रेंड आलेला आहे आणि मग रेवाला असं वाटतं की तिला मागून अक्षयनेच कलर लावला की काय, आणि जेव्हा ती तोंड फिरवते तेव्हा तिला समोर तिचा बॉयफ्रेंड दिसतो. तिला खूप मोठा धक्का बसतो. तिचा बॉयफ्रेंड खूप चिडलेला असतो. तो तिला धमकी देत म्हणतो की तुझा पिछा कधीही सोडणार नाही आणि त्यानंतर तो निघून जातो. इकडे रेवाला तो गेल्यावर लगेच चक्कर आलेली असते. रेवा चक्कर येऊन खाली पडते. घरच्यांना खूपच काळजी वाटते. घरचे म्हणू लागतात की आता रेवाला काय झालंय. त्यानंतर धावतच अभि आणि मयूर येतात आणि मग तिला म्हणतात की अगं रेवा उठ, काय झालं तुला, चक्कर येते का? तर रेवा काही बोलायला तयार नाही, ती खूप घाबरलेली असते. तर मग आता तिचं असं नाटक बघून आजी खूप चिडतात. आजी म्हणतात की रेवा, ह्या मुलीला होतं काय, ही आली की प्रत्येक वेळेला काही ना काही प्रॉब्लेम होत असतो, हिला पाहवतच नाही आणि इतकं घाबरण्यासारखं काय झालं आहे? आज किती दिवसांनी आपण एकत्र आलो होतो, आनंद छानपैकी साजरा करत होतो आणि हे काय हिचं मध्येच आता ड्रामा, ह्या पोरीचं ना मला काही कळतच नाही, मला ना हिचा रागच यायला लागला आता. इथे आता आजी खूप चिडलेल्या असतात, त्यांना काही रेवाचं वागणं पटत नाही आहे आणि आता त्यांना रेवाने काहीही केलं तरी खोटंच वाटतं, त्यांचा विश्वास उडाला आहे रेवावरचा. तर पुढे आता ते अक्षयला म्हणत असतात की मला ह्या मुलीचं येणं काही फारसं बरं वाटत नाही, हिच्यामुळे नेहमी काही ना काही विघ्न होत असतो. मग आता अक्षय म्हणतो की जाऊ द्या ना, आपल्याला काय करायचं आहे, आपण तरी एन्जॉय करूयात. अक्षयला काही घेणं देणं नाही आहे रेवाबरोबर, तो म्हणतो की आपण एन्जॉय करूया. मात्र रमाला कळालेलं आहे की आता रेवा आज नाटक करत नाही आहे हे खरं असावं, तितकी घाबरलेली काय आहे आणि असं काय घडलं की रेवा इतकी घाबरली आहे. रमाला बरोबर रेवावर डाऊट आलेला आहे की आज नक्कीच रेवाबरोबर काहीतरी विकसित अकस्मित घडले, त्यामुळेच रेवा घाबरलेली आहे. तर मग ते आता अक्षयला म्हणत असते, पण मात्र अक्षय काही ऐकण्याच्या मूडमध्ये नाही आहे, त्याला एन्जॉय करायचं आहे. पुढे आता रेवा आतमध्ये आलेली असते. अभि आणि शशी तिला डोकं लावत असतात, तिला प्रश्नांवर प्रश्न करतायत की अगं रेवा काय झालं तुला, अक्षय काही बोललाय का, कोणामुळे तुला इतका प्रॉब्लेम होतो, इतकी काय चिडली रेवा तू, तुला चक्कर कशामुळे आली, असे प्रश्न विचारल्याबरोबर रेवा खूप संतापते, चिडते आणि म्हणते की तुम्ही दोघं मला काही प्रश्न करू नका, तुमच्या एकाही प्रश्नाचं मला उत्तर द्यायचं नाही आहे, तुम्ही प्लीज इथून जा. आणि अभि म्हणतो की अगं पण तू इतकी का घाबरली आहेस, कोणामुळे घाबरलीस ते तरी आम्हाला सांग. तरी मात्र रेवा म्हणते की जा प्लीज. खूप जोरात आता रेवा ओरडलेली असते, प्लीज मी तुमच्या पाया पडते, ह्या रूममधून बाहेर जा, मला एकटं ठेवा, मला एकटं राहायचं आहे. असं म्हटल्याबरोबरच अभि आणि शशी एकमेकांकडे पाहायला लागतात आणि म्हणतात की चला आपण बाहेर, ही बोलण्याच्या मनस्थितीसुद्धा नाही आहे. मग आता रेवाला सोडून ते दोघंही बाहेर जातात. तर आता तो भाग तिथेच संपतो. पुढील भागामध्ये आता जान्हवी अक्षयला चॅलेंज करणार आहे की अक्षय भाऊजी तुम्ही रमाला किस करायचं तेही तिला स्पर्श न करता. आता एवढं मोठं चॅलेंज अक्षय कसं पूर्ण करणार रमाचं आणि ते पूर्ण होणार का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. अक्षयला जान्हवीचं बोलणं ऐकून शॉकच होतो अक्षय, त्याला कळत नाही की आता हा कोणता किस करायचा असा बिना स्पर्शाचा. त्याला टेन्शन आलं की हे चॅलेंज मी कसं पूर्ण करणार. तर पाहूयात आता चॅलेंज अक्षय कसं पूर्ण करतो जान्हवीचं. तर पुढे आता रेवा ऑफिसला सुट्टेच मारायचं काम करते, त्यामुळे आजी खूप चिडतात आणि जा रेवाला म्हणतात की अगं रेवा तुझं काय चाललंय, सारखं सुट्ट्या घेतेस तू, कसं बिझनेस आपला वरती येणार आहे, मला ना आता तुला तुझ्या आईकडे कायमचं सोडायचं आहे आणि आज मी तुला स्पष्टच सांगते, मला कंटाळा आलाय तुझा. तर प्रेक्षकांनो आता पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट ट्विस्ट येणार आहे, पाहायला विसरू नका मुरंबा. आजी आता रेवाची हकालपट्टी करणार आहे. तर रमा अक्षयचं बहरतंय प्रेम पाहायला विसरू नका मुरंबा. आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.